नमस्कार, P R P किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकालाच गरमागरम खमंग कुरकुरीत असं काहीतरी खावंसं वाटतं, म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी झटपट कमी साहित्यात व सोप्या पद्धतीने बनवले जाणारे डाळवडे. हे डाळवडे खूप छान अप्रतिम असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक मोठी वाटी भरून भिजवलेली हरभरा डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी मुगाची डाळ, ही साली सगट घेतलेली मुगाची डाळ आहे. याला दोन तीन तास पाण्यामध्ये भिजत घालायचं म्हणजे अगदी छान मऊ असे भिजले जातात. याला स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरच्या, जिरे, अद्रक व एक चमचा सोप घेतलेली आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटा चमचा सोप, एक छोटा चमचा जिरे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. एक इंच आलं, हे आलं असंच न टाकता याला कट करून घालायचं म्हणजे ते अगदी छान असं बारीक होईल. आता यामध्ये सुरुवातीला भिजवलेली हरभरा डाळ घालायची व अगदी छान वाटून घ्यायचं. वाटते वेळी अगदी बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता, इथे मी याला अगदी बारीक असं वाटलेलं नाही, हलकंसं जाडसर म्हणजे रवाळ टाईप वाटून घ्यायचं. यामध्ये काही अख्ख्या डाळी राहिल्या तरीही त्या डाळी खातेवेळी दाताखाली आल्या की अगदी छान लागतात. आता हे वाटून घेतलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि डाळीमधीलही सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. याला पाणी न घालता असं जाडसर वाटून घ्यायचं. बाकी राहिलेली डाळ याच पद्धतीने याच टेक्स्चरची वाटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बॅचमध्येही राहिलेली हरभरा डाळ आणि भिजवून घेतलेली मूग डाळ एकत्रच वाटून घ्यायची. ही डाळवडे अगदी खमंग कुरकुरीत तर होतातच, पण यामध्ये अजिबात तेल शोषून घेतलं जात नाही. अगदी कमी तेलकट हे वडे बनवून तयार होतात. तळणीच्या पदार्थातील सर्वात बेस्ट पदार्थ हा आहे. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. इथे डाळींची दुसरी बॅचही फिरवून झालेली आहे. अगदी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता याला या बाउलमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये आता काही मसाले ॲड करणार आहोत. त्यासाठी मी इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. कोथिंबीरीची पाने घातली की ते अगदी थोडंसं जरी तळले की काळे पडतात व वड्यांचा कलर बदलतो, म्हणून शक्यतो वड्यांना देठं घालायची. त्यामध्ये कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे.
लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तुमच्या घरात लहान मुलं ही वडे खाणार असतील तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या स्किपही करू शकता किंवा लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक कट करून घालायचा. कांदा शक्यतो जेवढा होईल तेवढा बारीक कट करायचा. कांदा घातल्यानंतर हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. एकजीव केल्यानंतर यामध्ये बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला छान कांदा एकजीव करून घ्यायचा, म्हणजे डाळींमध्ये सर्व मसाले व कांदा छान लागला जाईल. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर यूट्यूबवर Prb किचनला सबस्क्राईब नक्की करा. सर्व मसाले व कांदा छान एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. आता याला मिक्स करून घ्यायचं. अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. ज्याप्रमाणे बाइंडिंग येईल तसं यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर कमी जास्त होऊ शकतो. संपूर्ण बाइंडिंग येईपर्यंत मी ते पाच चमचे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. लक्षात ठेवा, बाइंडिंग छान आलेली असेल तरच वडे अगदी परफेक्ट होतात. बाइंडिंग व्यवस्थित आलेली नसेल तर वडे हे तेलामध्ये सोडल्यानंतर सुटू शकतात, म्हणून बाइंडिंग अगदी परफेक्ट आली पाहिजे. इथे पाहू शकता, असा एक छोटासा गोळा घ्यायचा, याला छान वड्यांचा शेप द्यायचा. अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, मीडियम साईजचे वडे बनवून घ्यायचे. बाइंडिंग छान आलेली असल्यामुळे वडे अजिबात सुटलेले नाहीत, अगदी छान असे वडे बनवून तयार होतात. याच पद्धतीने बाकी राहिलेले सर्व वडे बनवून घ्यायचे. लहान मुलं डाळी खात नाहीत तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही असे वडे बनवू शकता, अगदी कमी तेलकटही आणि मुलं डाळीही खातील. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या बारीक कट करूनही घालू शकता. गाजर, शिमला मिर्च किंवा दुसऱ्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. इथे सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता याला तळण्यासाठी घेऊ. तळण्यासाठी मी इथे एका कढाईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये छोटासा पिठाचा गोळा सोडून पाहायचा, तो लगेचच वर आला की तेल छान तापलेलं आहे हे समजून घ्यायचं. आता यामध्ये बनवून घेतलेले वडे सोडायचे. सुरुवातीला अगदी जास्त वडे सोडायचे नाहीत, दोन ते तीनच वडे सोडायचे.
आता याला छान दोन्ही साईडने खरपूस असं तळून घ्यायचं. वरची बाजू छान तळल्या गेल्याशिवाय यामध्ये झारा किंवा कलथा घालायचा नाही, त्यामुळे वडे सुटू शकतात. वरची बाजू छान तळली गेली की मग यामध्ये झारा घालून पलटवून दोन्ही साईडने तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, अगदी हाय गॅसवर याला तळायचं नाही. सुरुवातीला दोन तीन मिनिट मध्यम गॅसवर तळून घ्यायचं, मग रंग येण्यासाठी याला गॅसची फ्लेम वाढवून छान तळून घ्यायचं. लो गॅसवर हे वडे तळायचे नाहीत. लो गॅसवर तळल्यामुळे वडे हे तेलकट होतात, म्हणून मीडियम गॅसवर सुरुवातीला तळायचे व नंतर मोठ्या गॅसवर रंग येण्यासाठी एक मिनिटभर तळून घ्यायचे. इथे पहिली बॅच तळून झालेली आहे. इथे पाहू शकता रंग अगदी छान गोल्डन असा आलेला आहे. आता याच पद्धतीने दुसरी बॅच तळून घेऊ. दुसऱ्या बॅचमध्ये तुम्ही तुमच्या कढईनुसार जास्तही तळून घेऊ शकता, पण तेलाचं टेम्परेचर हे कमी झालेलं असतं, म्हणून एक अर्धा मिनिट तेल छान गरम करून घेऊनच मग दुसरी बॅच तळून घ्यायची. सुरुवातीला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं व नंतर मोठ्या गॅसवर अगदी छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. रेसिपी संपूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम चहासोबत हे असे वडे खायला खूप छान लागतात. त्याचबरोबर तुम्ही याला स्टोअरही करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस हे वडे अगदी आरामात टिकतात. इथे पाहू शकता दुसरीही बॅच तळून झालेली आहे. रंग अगदी छान आलेला आहे. संपूर्ण वडे तळून झाल्यानंतर याच तेलामध्ये मिरच्या तळायला मात्र विसरायच्या नाहीत. मिरच्या तळतेवेळी त्या अंगावर येऊ नये म्हणून यावर असं झाकण ठेवायचं व तळून घ्यायच्या. या वड्यांबरोबर तळलेल्या मिरच्या असल्या तर याची चव अधिकच वाढते. चला आता वडे सर्व करूया. आता तुम्ही म्हणाल या वड्यांसोबत चटणी कोणती खायची, तर तुम्ही कोणतीही हिरवी चटणी, लाल चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत हे वडे खाऊ शकता. खूप छान अप्रतिम अशी चव लागते. इथे आपले कुरकुरीत खमंग डाळवडे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.